नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता दुपारचे एक वाजत आलेले आहेत. मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत अवकाळी पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने वर्तविलेला आहे. सोबतच या ठिकाणी गारपीट होण्याचा इशारासुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज वर्तविलेला आहे. यावेळेस विजांचा कडकडाटसुद्धा मोठ्या प्रमाणात बघायला मिळू शकते. सोबतच काही ठिकाणी गारपीट होण्याचा इशारासुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये खास करून चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या पूर्व विदर्भातील जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच या ठिकाणी काही ठिकाणी गारपीट होण्याचा इशारासुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच नागपूर, वर्धा येथे सुद्धा आपल्याला विजांच्या कडकडासोबत पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच अमरावती, अकोला आहे, वाशिम आहे या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तर बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आपल्याला असंच वातावरण प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच हिंगोली, नांदेड आहे, परभणी, लातूर आहे या भागात सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरण राहून काही ठिकाणी हलक्या सरींची दाट शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. आणि मित्र हो, आता जर बघायचं झालं तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण सुद्धा प्रामुख्याने बघायला मिळत आहे.